काय करतंय तर नव्या दिवशी आम्ही पंधरा भागातील सर्व जनता घेऊन रस्ता करणार आहे. यामुळे हे जे जबाबदारी पूर्णपणे पसरले. शासकीय काम करून घ्या, फेर टेंडर करा.
करून ठेकेदार नेमलेत का?
नमस्कार, मी संजय भास्करराव पाटील, माजी कृषी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर. आमच्या रांजणी पंचायत समिती गणामध्ये रांजणी आलेगाव गाराकुले टाकळी आडगाव रस्ता हा मेन रस्ता असून त्या रस्त्यासाठी आदरणीय बबनदादा आमदार असताना आणि निंबाळकर साहेब, रणजित निंबाळकर साहेब खासदार असताना त्यांनी या रस्त्यासाठी सतरा कोटी आणि पंधरा कोटी म्हणजे जवळजवळ बत्तीस कोटी वीस लाख रुपये या रस्त्यासाठी आणलेले होते. आणि त्याचं टेंडर होऊन त्या ठेकेदाराला सात तीन दोन हजार चोवीसला वर्क ऑर्डर दिले होते, काम चालू करण्याचे आदेश. त्यामध्ये या कामामध्ये पहिलं जे काम आहे रांजणी आलेगाव गाराकुले टाकळी आडगाव रस्ता प्रजिमा एकशे अठ्ठावीस किलोमीटर झिरो झिरो ते सतरा मध्ये सुधारणा करणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. या कामामध्ये एकूण दहा किलोमीटरचा रस्ता करणे प्रस्तावित होते. त्यामध्ये रांजणी हायवे कमान ते आलेगाव येथेपर्यंत पाच मीटर रुंदीने रस्ता करणे प्रस्तावित होते. आलेगाव पाणी पुरवठा विहीर ते रुई मसोबा जाणारा इथपर्यंतचा तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर रुंदीने कार रस्ता करणे प्रस्तावित होते. यामध्ये लहान पुलाचे बांधकाम आवश्यक तेथे सीडीवर करणे प्रस्तावित होते. यामध्ये साडेसात किलोमीटर लांबीमध्ये आतापर्यंत दहा किलोमीटरमध्ये काम झालेलं नाही आणि सदर काम हे देशमुख अँड कंपनी टेंभुर्णी यांच्या नावावर सदरचं काम आहे. आणि दोन नंबरचं काम आहे हे काम रांजणी आलेगाव गाराकुले टाकळी आडगाव रस्ता प्रजिमा एकशे अठ्ठावीस किलोमीटर झिरो झिरो ते सत्तावीस मध्ये सुधारणा करणे. सदर कामास आंतरसं आंत अर्थसंकल्पीय बजेट दोन हजार तेवीसमध्ये पंधरा कोटी निधी मंजूर झाला होता. त्यानुसार त्याची निविदा रक्कम होऊन या कामाचे कार्यारंभ आदेश हे सात तीन दोन हजार चोवीस रोजी देण्यात आले होते. याची मुदत ही बारा महिने होती, म्हणजे त्याची मुदत सात तीन दोन हजार पंचवीस रोजी संपत होती.
सदर काम हे देशमुख अँड कंपनी यांच्याकडे सदर कामाचा ठेका आहे. तर या कामामध्ये रुई मसोबा जाणारा फूट रस्ता ते खालचे आलेगाव स्वामी समर्थ मंदिर गाराकोले ते टाकळी चांद शिव येथील गायकवाड वस्तीपर्यंत तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटरने रुंदीने रस्ता करणे प्रस्तावित होते. आमच्या भागामध्ये रांजणी पंचायत समिती गटामध्ये सर्वात महत्त्वाचे हे दोन रोड होते. सदर कामासाठी आदरणीय बबनदादा असताना त्यांनी बत्तीस कोटी रुपये आणि टोनूच्या पुलासाठी चोवीस कोटी रुपये निधी आणला होता. टेंडर होऊन या कामाला चोवीसमध्ये टेंडर झाली, त्याची मुदत पंचवीसच्या मार्चमध्ये संपली, तरी अद्यापर्यंत रस्त्याचं काम चालू झालेलं नाही. ह्याचा इतका आमच्या भागातल्या लोकांना त्रास होतोय. काही लोकांचे मोटरसायकलहून अपघात झाले, गुडघ्याचे खड्डे सदर रस्त्यावर आहेत. माझी सदर व ठेकेदाराला इशारा आहे की आठ दिवसाच्या आत जर काम चालू झाले नाही, आठ दिवसाची मुदत देतोय फक्त मी, आठ दिवसाच्या आतमध्ये जर काम चालू झालं नाही तर नवव्या दिवशी पुणे सोलापूर हायवे पूर्णपणे अडवला जाईल. आमच्या लोकांची सर्वात मागणी मोठी रस्त्याची असून त्या रस्त्याला टेंडर झाली, पैसे आले, तरी ठेकेदार जाणून बुजून जर काम करत नसतील तर यांच्यावर ब्लॅकलिस्टमध्ये घालावं अशी माझी यांच्यावर विरुद्ध मागणी आहे. कारण अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे, लोकांचं दळणवळण त्या रस्त्यावर आहे, दहा गावाला च्या कॉन्टॅक्टमधला हा रस्ता आहे. तरी चोवीस सात तीन दोन हजार पंचवीसलाच मुदत संपलेली आहे, म्हणजे त्याच्या अगोदर एक वर्ष मुदत होती. त्यानंतर खासदारकी इलेक्शन झालं, आमदारकीचं इलेक्शन झालं, कालची जिल्हा परिषदची सुद्धा निवडणूक झाली. सदर व रस्ता जर आठ दिवसाच्या आत जर चालू झाला नाही तर ह्याच्या विरोधात पुणे सोलापूर हायवे आम्ही शंभर टक्के अडवून सदर ठेकेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये घालावं, त्याच्याकडून काम काढून घ्यावं आणि फेर टेंडर करून सदर काम नवीन ठेकेदाराला देऊन काम करावं अशी माझी मागणी आहे. आणि आमच्या कोंढार भागातल्या सर्व जनतेला, मतदारांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे, आठ दिवसामध्ये काम चालू झाल्यानंतर सर्व गावातील नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की कामाची क्वालिटी चांगली आहे का तपासा, काम व्यवस्थित करतात का बघा, काम जर व्यवस्थित करत नसेल तर जागेला काम अडवा, परंतु कामाची क्वालिटी एक नंबर झाली पाहिजे. ही बत्तीस कोटी रुपये जे निंबाळकर साहेबांनी दादाने आणलेले आहेत हे परत परत पैसे येणार नाही. त्यामुळे आता ह्या पैशामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रस्ता हा आपल्या भागामध्ये झाला पाहिजे. या दृष्टीने सर्व भागातल्या नागरिकांनी सुद्धा यामध्ये दक्ष राहून या कामाची क्वालिटी आणि जो इस्टिमेट रेटला जो रस्ता आहे त्या इस्टिमेटप्रमाणे रस्ता करून घ्यायची जबाबदारी सुद्धा ठीक सर्व भागातील नागरिकाचे, त्यांना सुद्धा मी नम्र आवाहन करतो. कामात जर काही कुचरा दिली झालेली दिसली मला डायरेक्ट फोन करा आणि जागच्या जागेला काम बंद करून टाका. परंतु दोन वर्षे सदर ठेकेदाराने काम चालू का केलं नाही त्याला रोज पाच हजार रुपये दंड शासनाने लावून त्याच्यावर पहिली कारवाई करावी. आणि जर काम आठ दिवसाच्या आत चालू झालं नाही आणि आंदोलन झालं तर सदर ठेकेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये काढावं अशी माझी शासनाला नम्रपणे विनंती आहे. आणि भागातल्या सुद्धा जनतेला माझी विनंती आहे की कामाची क्वालिटी काम चालू झाल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारचं काम होईल या दृष्टीने आपल्या नागरिकांची सुद्धा जबाबदारी आणि सर्वांनी त्यामध्ये लक्ष घालून कामाची क्वालिटी करून घ्यावं. कारण हे ज्या दोन्ही कामाची मुदत जवळजवळ बत्तीस कोटी रुपये आदरणीय बबनदादा आमदार असताना आणि रणजित निंबाळकर साहेब खासदार असताना हा निधी आलेला आहे. परंतु दोन दोन तीन तीन वर्ष जर ठेकेदार काम जाणून बुजून करत नसले तर त्यांच्यावर सर तुम्ही कारवाई करावी अशी शासनाला आणि पालकमंत्र्याला सुद्धा मी निवेदन देणार आहे. आणि जर आठ दिवसात जर काम चालू झालं नाही तर नवव्या दिवशी पुणे सोलापूर हायवे अडवला जाईल, हा माझा गर्भित इशारा तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यावा.
तो रस्ता नव्यानं बत्तीस कोटी मंजूर असताना सुद्धा त्या रस्त्यावर तीन वेळा सी आर मेंटेनन्सचं काम केलं जातंय. म्हणजे आता सुद्धा जवळजवळ चाळीस लाखाचं आडेगाव पाटी ते टाकळीपर्यंत खड्डे बुजवायचं काम केलंय. जर त्या रस्त्याला जर निधी मंजूर असेल तर हे सी आर मेंटेनन्सच चाळीस चाळीस लाख रुपये तीन तीन वेळा त्यांनी खर्च केले, त्याच्याबद्दल आपलं मत?
नाही नाही हे जे कामाला बत्तीस कोटी रुपये टाकले ते हे बत्तीस कोटीच्या बाबतीत ही आपली पत्रकार परिषद आहे.
हां, बर,
कारण हे काम पहिलं झालं पाहिजे, हे चालू झालं पाहिजे.
हो,
आता तुम्ही गाराकुऱ्याला राहता, तुम्हाला टेंभुर्णीहून गाराकुऱ्याला जायला किंवा आडगाव पाठवून जायला किती वेळ लागतो गावात?
हो, बरोबर. खूप वेळ जातो. मी त्या रस्त्याला
फक्त दहा किलोमीटर अंतर आहे. दहा मिनिटाचं ते अंतर असताना तुम्हाला कमीत कमी किती वेळ लागतो सांगा?
नाही नाही हे विचारण्याचा उद्देश दादा माझा असा की त्याला जर निधी मंजूर आहे, ते काम नव्यानं चालू होत असताना सुद्धा तिथं मग खड्डे बुजवायचं टेंडर कसं होऊ शकतं?
हा, त्याची मला डिटेल माहिती घ्यावी लागेल. आता आडगाव पाटीपासून खड्डे बुजवायचं चालू आहे, ही ह्या टेंडरमध्ये आहे का?
हा
आज मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला, कार्यकारी अभियंत्याला आणि डेप्युटी इंजिनियरला फोन केला की मला दोन दिवसात सगळी डिटेल माहिती देतो म्हणजे खड्डे बुजवायचं टेंडर आहे का ते वेगळं टेंडर आहे, हे जे आधी अगोदर माहिती घेऊ आपण.
हा
ठेकेदार जागवायसाठी कामं काढली जातात का लोकांच्या सोयीसाठी कामं काढली जातात ह्याचा विचार केला पाहिजे. कारण ह्या दोन्ही कामाची बत्तीस कोटीच्या कामाची मुदत सात तीन दोन हजार पंचवीसला संपलेली संपलेली आता सात तीन सव्वीस आला, एक महिन्यात किती दिवस राहिलेत?
हा
आज किती तारीख आहे? दहा फेब्रुवारी.
बरोबर.
म्हणजे किती दिवस राहिले ते? सत्तावीस दिवस राहिले ते फक्त.
त्या रस्त्या त्या रस्त्याच्या नवीन कामाचं टेंडर चालू आहे अजून, म्हणजे ते काम पूर्ण झालं नाही.
तरी जर ठेकेदार काम करत नसला
ते काम न पूर्ण होता खड्डे बुजवायचं टेंडर होऊ शकतं, याच्यातलं गोड आहे.
ते जे जरा आपण डिटेल माहिती घेऊ की खड्डे बुजवायचं टेंडर वेगळं आहे तर कसं आहे याची मला डिटेल माहिती आहे, पण ह्यामध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटरचा रस्ता डांबरी आहे आणि ते काम झालं पाहिजे अशी माझी रितसर मागणी आहे. कारण कोंढरा भागातल्या नागरिकाला अतिशय त्याचा त्रास होतोय आणि त्यामुळे लोक अतिशय.
हे हे किती किलोमीटरचं आहे ना आता पण किती किलोमीटर झालं या मंजूरपैकी झालंय तर काम तर किती झालंय आतापर्यंत?
काम थोडं झालेलं आहे, दोन फक्त तुकडे झालेले, उर्वरित काम जे आहे
कामाचा कामाचा ठेकेदार कोण आहे? सदर कामाचा ठेकेदार.
सदर कामाचा ठेकेदार देशमुख अँड कंपनी आहे.
दादा, मुख्य जर पाहिलं तर कोंढरा भागाचा रस्त्याचा प्रॉब्लेम लय मोठा आहे. त्याच्यावरून पण बरंचसं राजकारण झालं आणि सगळ्यांनी सांगितलं की रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, तर रस्त्याच्या संदर्भात आपण काय भूमिका घेणार आहात?
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि आता कुठल्याही देवळाला सभा मंडप फिंडप न बांधता आमचं एकच उद्दिष्ट आहे की मेन रस्ते, पानंद रस्ते असतील, पोच रस्ते असतील, वाडी वस्तीवरचे रस्ते असतील, हे जर टार्गेट ठेवूनच आम्ही काम करणार आहे. आणि एक दोन वर्षाच्या आतमध्ये वर्षाच्या आतमध्ये जेवढा म्हणून निधी आम्ही मागणार आहे शासनाला आणि पालकमंत्र्याला, तेवढा सगळा निधी आम्ही रस्त्यावर खर्च करणार आहे. म्हणजे दुसरा इथं कुठल्याही भागात निधी आम्ही खर्च करायचा आमच्या डोक्यात नाही. पूर्वी पूर्व प्राधान्याने वाडी वस्तीवरचे रस्ते, पोच रस्ते, वस्तीवरचे रस्ते आणि मेन रस्ते. मेन रस्त्यासाठी बत्तीस कोटी रुपये तर आलेले, बत्तीस कोटी रुपये येऊन गेल्या वर्षी त्याची मुदत संपवून जर काम ठेकेदार करत नसतं तर का केलं नाही, ह्याला शासनाने सुद्धा जाब विचारणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी ही आठ दिवसाची आम्ही त्यांना मुदत दिलेली आहे. आठ दिवसामध्ये जर काम झालं नाही तर नवव्या दिवशी आम्ही रितसर सगळा भाग एकत्र करून रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
बत्तीस कोटीचा रस्ता झालाय, तुम्ही असं प्रश्न विचारताय, बत्तीस कोटी रुपयाचा रस्ता झालाय, मग ते किती किलोमीटरचा होता?
तो सगळा पूर्ण आहे, फक्त ह्यामध्ये सांगितले ना मी तुम्हाला मगाशी सांगितले तो रस्ता कसा आहे.
त्याचं झेरॉक्स द्या दादा, त्याचं झेरॉक्स
हे बरं का, हे बघा या रस्त्यामध्ये रांजणी हायवे कमान ते आलेगाव येथेपर्यंत पाच पॉईंट पन्नास मीटरचा रस्ता आहे.
हां.
रांजणी हायवे कमान ते आलेगाव पाणीपुरवठ्याची विहीर आहे तिथपर्यंत पाच पॉईंट पन्नास मीटर रुंदीने रस्ता प्रस्तावित आहे. आलेगाव ते रुई इथपर्यंत तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर रुंदीने रस्ता प्रस्तावित आहे. आणि त्यानंतरचा दुसरा ठेका
त्याचं जे मूळ त्याचं जे मूळ.
एस्टिमेट आहे दादा.
हां, त्याचं मूळ एस्टिमेट जवळजवळ सतरा सतरा कोटी वीस लाख रुपये.
त्या एस्टिमेट नाही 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 त्या सतरा त्या सतरा कोटी वीस लाखामध्ये रांजणी हायवे कमान ते गाराकुला पूल म्हणजे
तसं नाही, तुम्ही समजून घ्या. त्यामध्ये सतरा कोटी वीस लाखामध्ये रांजणी हायवे कमान ते आलेगाव पाणी पुरवठ्याची विहीर तिथपर्यंत पाच पॉईंट पन्नास मीटरचा रस्ता आहे आणि आलेगाव ते रुई मसोबाला जो जाणारा रस्ता आहे तिथपर्यंत तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटरने रुंदीने रस्ता प्रस्तावित आहे.
हा
यामध्ये नॅशनल हायवेला वापरले जाते असे डांबरीकरण म्हणजे डी बी एम व डी बी सी असे डांबरीकरण करण्यात येणार आहे. आणि दुसरा जे ठेका आहे, जे पंधरा कोटीचं जे काम आहे, या कामामध्ये रुई मसोबा जाणारा फूट रस्ता, रुई मसोबाला जाणारा रस्त्यापासून ते खालचे आलेगाव स्वामी समर्थ मंदिर गाराकोले ते टाकळी चांद शिव येथील गायकवाड वस्तीपर्यंत तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर रुंदीने रस्ता प्रस्तावित आहे.
हा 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 प्रस्तावित
असे दोन टेंडर आहेत आणि बत्तीस कोटीचं काम आहे.
हे दोन वेगवेगळं ठेकेदार आहेत का एकच ठेकेदार आहे?
एक ठेकेदार आहे देशमुख अँड कंपनी. आम्ही
देशमुख अँड कंपनीनं खाली पोट हिस्सेदार नेमलेत का काय ठेकेदार?
ते आम्हाला पोट ठेकेदार नेमलं ते का काय घेणं आम्हाला त्याचं बघायचं कारण नाही.
मग त्याच्यामुळं काम अडवलंय काय लोकांनी?
हे नाही, अडवायचा विषय नाही.
गाजर आंदोलन झालं होतं
हे बघा, ठेकाचं टेंडर कोणाच्या नावाने आहे,
टेंडर
देशमुखच्या.
मग ते कोणाला देतोय ते आम्हाला बघायची गरज नाही ना.
विठ्ठल देशमुख हे कोंढार भागामधील जेवढी कामं आहेत त्यांनी निकृष्ट दर्जाचे आतापर्यंत केलेले आहेत.
हा,
तरी देखील त्यांची लायसन रद्द न करता, कारवाई न करता त्यांना प्रत्येक वेळेस त्या भागातील टेंडर दिलं जात आहे. म्हणजे त्यांच्या आणि राजकीय लोकांचे काय हा लागेबांधे आहेत का?
लागेबांधे आहेत का काय?
सदर्व काम हे विठ्ठल देशमुखच्या नावावर नाही, सदर्व काम हे देशमुख अँड कंपनीच्या नावावर आहे.
मग
त्यामुळे विठ्ठल देशमुखचं जर नाव असतं तर त्याच्यावर बोलता आलं असतं.
मग राजकीय ब्लेम कोणावर करता तुम्ही?
तुम्ही आता हे जे दादा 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 हे
देशमुख अँड कंपनी करतोय मी.
बरं.
जे हे जे काम मंजूर आहे आता बत्तीस कोटीचं.